नमस्कार मित्रांनो, magel tyala saur krishi pump योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी राज्यामध्ये अर्ज केला होता, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे फॉर्म हे पेंडिंग होते, त्यांचं पेमेंटही भरलं गेलं होतं, परंतु वेंडरचा कोटा संपल्यामुळे त्यांचा जो फॉर्म होता तो पेंडिंग होता आणि त्यांना सोलर जे होतं ते त्यांच्या शेतामध्ये बसू शकत नव्हतं मित्रांनो. तर हीच बाब राज्य सरकारने लक्षात घेत जे ऑफिशियल वेबसाईट आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेचं, तर त्याच्यावर आता नवीन वेंडरची लिस्ट ॲड होणं सुरू झालेलं आहे. म्हणून जे शेतकरी मुख्यमंत्री सौर कृषी पंपापासून वंचित होतं, त्यांचा अर्जही मंजूर झालं होतं, चलनही भरलं गेलं होतं, परंतु वेंडर कोटामध्ये जे शेतकरी याच्यापासून वंचित होते तर त्यांना हे महत्त्वपूर्ण अपडेट त्यांच्यासाठी ही आलेली, तर ते आता ऑफिशियल पोर्टलवर जाऊन आपलं जे वेंडर आहे ते सिलेक्शन करू शकता मित्रांनो. वेंडरचा कोटा संपल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना अडचण येत होती, त्यामुळे राज्य सरकारने आता नवीन वेंडर ॲड करणं सुरू केलेलं आहे. आता तुम्ही कशा पद्धतीने नवीन वेंडर हे असाइन करू शकता, म्हणजे सिलेक्ट करू शकतात, याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी फक्त चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तुमच्याकडून मी एकच मागतो, माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करून घ्या, जेणेकरून माझे लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत हे पोहोचत राहतील. चला तर पाहूया की तुम्ही कशा पद्धतीने आता ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुमचं वेंडर सिलेक्शन हे करू शकता. त्या पहिले जाणून घेऊया की काय ही अपडेट magel tyala solar pump योजनेअंतर्गत आलेली. मित्रांनो, magel tyala saur krishi pump yojana अंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज सादर केले आहेत, शिवाय पेमेंट देखील केलेला आहे. मात्र काही दिवसापूर्वी या योजनेअंतर्गत कंपन्यांचा कोटा समाप्त झाल्याचं पोर्टलवर दिसून आलं होतं. त्यामुळे अनेक शेतकरी या योजनेचा लाभापासून वंचित असल्याचं चित्र पाहायला मिळालं होतं. नवीन कंपन्यांचा कोटा हा उपलब्ध करून दिलेला असून वेंडर सिलेक्शनमध्ये त्या कंपनीचे नावे समाविष्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. काही कंपन्या या ठिकाणी वेंडर सिलेक्शनमध्ये दिसत आहे, तर काही कंपन्या या लवकरच वेंडर सिलेक्शनमध्ये दिसतील अशी अपडेट ऑफिशियल magel tyala saur krishi pump योजनेतर्फे मिळालेली आहे. आता मित्रांनो, तुम्ही नवीन वेंडर सिलेक्ट कशा पद्धतीने करू शकता त्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जावं लागेल. ऑफिशियल ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यानंतर तुमच्यासमोर जी विंडो असेल त्यात तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस असा ऑप्शन दिसेल. ॲप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा बेनिफिशरी जो I D असेल तो टाकावा लागेल मित्रांनो. बेनिफिशरी I D टाकल्यानंतर आता तुमच्यासमोर एक नवीन विंडो उघडेल. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, सो तिथे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर येऊ शकता मित्रांनो.
तर पुढील विंडोमध्ये तुम्हाला शेतकऱ्याची संपूर्ण माहिती ही दिसून येईल. त्यानंतर तुम्हाला पुढे जा अशा ऑप्शनवर क्लिक करावं लागेल. तिथं तुम्हाला सर्च वेंडर या पर्यायावर देखील क्लिक करावं लागेल. सर्च वेंडर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे वेंडर असाइनमेंट असा पर्याय दिसून येईल. तुम्हाला जरी तो वेंडर असाइन करायचा आहे तुमचा सोलर कृषी पंप बसवण्यासाठी, तर तुम्ही वेंडर असाइनमेंट या पर्यायावर तुम्हाला क्लिक करावा लागेल. मित्रांनो, यात ज्या काही कंपन्या समाविष्ट झाल्या असतील त्याचे नावे तुम्हाला तिथं दिसून येतील. जर तुम्हाला उपलब्ध असलेली कंपनी निवडायची असल्यास ती कंपनी निवडून खाली असाइन या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं राहील. त्यानंतर ती कंपनी तुमचं जे सौर कृषी पंप असेल तर ते तुमच्या शेतामध्ये बसायला येईल. मित्रांनो, यानंतर तुम्हाला इतर कंपन्या देखील याच्यामध्ये समाविष्ट होत असतील, त्यासाठी तुम्हाला डेली अपडेट्स या पाहावे लागतील. डेली तुमचं अकाउंट लॉग इन करून तुम्हाला सर्च वेंडर हा ऑप्शन क्लिक करून नवीन जे वेंडर ॲड होतील तर ते तुम्हाला तिथं दिसून येतील. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, त्यांच्या कामाचा व्हिडिओ आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या योजनांच्या अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओवर. तो जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.